Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
पेठ तालुक्यात गेल्या 6 महिन्यापासून तालुक्यात अत्यंत महत्त्वाच्या जिव्हाळ्याच्या समस्या आहेत. भारताचा लोकशाही युवा महासंघ DYFI संघटनेच्या वतीने 25 नोव्हेंबर 2023 रोजी तहसील कार्यालय पेठ या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला होता. तसेच या मोर्चामध्ये तोडगा न निघाल्यामुळे माननीय तहसीलदार साहेब यांनी सर्व अधिकारी वर्गांची आढावा बैठक घेऊन या बैठकीमध्ये पंचायत समिती, गटविकास अधिकारी, फॉरेस्ट डिपार्टमेंट अधिकारी, महामंडळ अधिकारी, आरोग्य विभाग अधिकारी, पंचायत समिती अधिकारी वर्ग उपस्थित नसल्याने कोणताही मार्ग निघाला नाही आणि सर्व विभागाची माहिती मागवली असता कोणतीही माहिती न मिळाल्यामुळे आज दिनांक 20 फेब्रुवारी माननीय तहसीलदार पेठ सौ आशा गांगुर्डे, पेठ पोलीस ठाणे यांना निवेदन देण्यात आले. तसेच भारताचा कम्युनिस्ट पक्ष DYFI संघटनेच्या व जनवादी महिला संघटना यांच्या वतीने 26 फेब्रुवारी शेतकऱ्यांचा पायी लाँग मार्च नाशिक जिल्हा कार्यालयावर 23 फेब्रुवारी पेठ या ठिकाणी हुतात्मा स्मारक येथून निघणार आहे. तरी 11 ते 12 वाजता ही रॅली काढण्यात येईल. तसेच 1 ते 2 पंचायत समिती पेठ या ठिकाणी चौकामध्ये सभेचे आयोजन घेण्यात येईल. तसेच 26 फेब्रुवारी नाशिक जिल्हा अधिकारी कार्यालयावर महामुक्काम करण्यात येईल. या लाँग मार्चचे एकच उद्दिष्ट महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी व भूमिहीन यांच्या प्रमुख मागण्याकरिता गरीब शेतकरी, शेतमजूर, कामगार वर्ग, झोपडपट्टीत राहणाऱ्या गरिबांना मिळणाऱ्या PM Awas Yojana व शबरी घरकुल योजनेचे अनुदान 1,40,000 वरून 5 लाख मिळावे व वंचित गरीब लाभार्थ्यांचा नवीन सर्वे करून त्यांची नावे ड यादीत समाविष्ट करावीत याबाबत निवेदन देण्यात आले आहे. यावेळी उपस्थित DYFIचे युवा महासंघाचे पदाधिकारी कमलाकर भोये, छबिलदास आवारी, किसन बकरे, मंगेश बोसारे, चंदर धुळे, रमेश जाधव, तुळशीराम गडदे, गंगाराम इपाळ, शामराव भोये, विलास गावित आदी उपस्थित होते. Maharashtra News Live प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.